शिवाजी कर्डिले यांचं निधन झालंय काय आपली पहिली प्रतिक्रिया शिवाजीराव कर्डिले यांचं दुःखद निधन आज झालं म्हणजे धक्कादायकच बातमी ही आहे शिवाजीराव हे खूप वर्ष प्रतिनिधित्व त्यांनी विधानसभेमध्ये केलं मंत्रिमंडळामध्ये सुद्धा ते राहिले एक लोकप्रतिनिधी जो असतो त्यामध्ये ग्रामीण मध्ये ते ग्रामीण शहानपण ज्याला म्हणतात त्याचं उदाहरण म्हणजे शिवाजीरावकर दिले खरं जे त्यांच्या त्या ग्रामीण शहानपणानंच त्यांनी आत्तापर्यंत यश हे ते मिळवत गेले आणि आता तो बँकेचे चेअरमनसुद्धा ते होते एक लोकप्रतिनिधी जो जनमानसातला आहे लोकांचे प्रश्न समजणारा आहे लोकभावना समजणारा आहे असा लोकप्रसिनिधी जाण्याचं दुःख आम्हाला आहे एखादी कोणती आठवण आहे अशी का जी, जी कायम तुम्हाला म्हणण्यात राहील त्याच्या आठवणी तर खूप सगळेच जण खूप सांगतील सगळ्या आठवणी ज्या आहेत त्या कशा पद्धतीगिरीचं उदाहरण द्यायचं ठरलं तर शिवाजी रॉट द्यावं लागतं